कंटेनर आणि दुचाकीचा भीषण अपघात, एक जण ठार, एक जखमी. कोपरगाव नगर महामार्गावर कंटेनर व मोटरसायकलच्या झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मुजीब जाहिद खान पठाण वय वर्ष चौवेचाळीस असं मयताचं नाव आहे, तर मुजीबचे सासरे उस्मान खान हसन खान पठाण हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनेनंतर कंटेनर चालक फरार झाला आहे. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील पुणतांबा चौफुली नजीक जुनी गंगा जगदंबा देवी मंदिराजवळ हा अपघात घडला. कोपरगाववरून शिर्डीच्या दिशेनं जाणाऱ्या मोटरसायकलला कंटेनरनं मागून धडक दिल्यानं मुजीब जाहिद खान पठाण हा जागीच ठार झाला. उस्मान खान पठाण हे गंभीर जखमी झाले आहेत. घटना घडताच शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू केलंय. जखमीला तातडीनं रुग्णवाहिकेतून उपचारासाठी कोपरगाव येथील एस जे एस हॉस्पिटल येथे दाखल केलंय. मयताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. सदर घटनेमुळे कोपरगाव तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. मयत मुजीब जाहिद खान पठाण याच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. सदरील घटनेचा शहर पोलिसांनी पंचनामा करत कंटेनर ताब्यात घेतला असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. या घटनेत मोटरसायकलचा चक्काचूर झाला आहे. दरम्यान नगर मनमाड महामार्गाचं काम संथ गतीनं चालू असून जुनी गंगादेवी मंदिर ते पुणतांबा चौफुली या दरम्यान मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात कायम होत असून हा महामार्ग आणखी किती बळी घेणार असा सवाल नागरिकांनी व्यक्त केला आहे. या महामार्गाचं काम पूर्ण होईपर्यंत तरी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावे, या रस्त्यांवरील वाहतुकीला नियंत्रण ठेवावे अशी मागणी होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Kopargaon, Ahmednagar.